शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा चोपन्नवा दिवस. मित्रांनो, आपल्याकडे पाऊस झाल्यामुळे आज आपल्याला कुमान आणि झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे. तर मित्रांनो, कुमान एलमध्ये आपल्याला घटक झायराम बघावयास मिळतो. झायराम हे आपल्याला सत्तावीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. तर मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहे व पाऊस झाल्यानंतर आपल्याला कॉन्टॅक्ट फंगीसाईड मारणे हे गरजेचे असते. मित्रांनो, ही क्रिएटिव्ह पद्धतीत पण काम करताना आपल्याला दिसून येते, म्हणजेच रोग आल्यानंतर पण काम करताना आपल्याला दिसून येते. मित्रांनो, याच्यामध्ये झिंक असल्यामुळे पाने आपल्याला हिरवीगार राहताना दिसून येतात. मित्रांनो, हे डाउनी मिल्ड्यू, करपा असेल, अँथ्रॅकनोज असेल याच्यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना दिसून येते. मित्रांनो, याचा रेन फास्टनेस हा आपल्याला दोन तासाचा बघावयास मिळतोय. हे आठ ते दहा दिवस झाडामध्ये काम करताना आपल्याला दिसून येते व आपल्याला यामध्ये अजून झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे. याच्यामध्ये बावन्न पर्सेंट फॉस्फरस आणि चौतीस पर्सेंट पोटॅश बघावयास मिळते. मित्रांनो, हे पाऊस झाल्यानंतर नायट्रोजन लेवल कमी करण्याचे काम करत असते, त्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे. मित्रांनो, हे झाडाचा ताण कमी करते, झाडाची वाढ सुधारण्यास मदत करते, रोगप्रतिकारक क्षमता वाढवते व फळाला गोडवा आणण्यास मदत करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला कुमान पाचशे एम एल घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये पाचशे एम एलची किंमत आपल्याला अडीचशे रुपयापर्यंत बघायला मिळते. व मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये एक के जीची किंमत आपल्याला दोनशे रुपयापर्यंत बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्ष बागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.